तळोदा तालुक्यातील गुंजाळे येथे महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियनच्या नंदुरबार धुळे जिल्हा कमिटीच्या वतीने शेतमजूर महिला परिषद घेण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक म्हणून संघटनेचे केंद्रीय समिती सदस्य कॉम्रेड सरिता खंदारे, संघटनेचे राज्याध्यक्ष कॉम्रेड मारुती खंदारे, संघटनेचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड नथुभाऊ साळवे, संघटनेचे जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड सुनील गायकवाड, पक्षाचे जिल्हा सचिव कॉम्रेड श्यामसिंग पाडवी, संघटनेचे व पक्षाचे जिल्हा सचिव मंडळ सदस्य comrade Anil Thakare, comrade Rubabsingh Thakare, comrade Narsing Vasave, comrade Santosh Gaikwad, comrade Anil Shirsat, comrade Rajaram Thakare, comrade Sanu Snave यासह शेकडो महिला धनपूर, गुंजाळी, बगदरी, शिरूर, समशेरपूर गावातून उपस्थित होत्या. यावेळी महिला परिषदेला संघटनेच्या नेत्या कॉम्रेड सरिता खंदारे, संघटनेचे राज्याध्यक्ष कॉम्रेड मारुती खंदारे, संघटनेचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड नथ्थू साळवे, कॉम्रेड हर्षदा साळवे आदींनी संबोधित केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून कॉम्रेड रविता ठाकरे यांनी काम पाहिले, तर सूत्रसंचालन कॉम्रेड सुनील गायकवाड यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी गुंजाळी गावातील तरुणांनी विशेष सहकार्य केले. याबद्दल युनियनने सर्वांचे आभार मानले.